सो तुझ्या बऱ्याच प्रेक्षकांना माहिती नसेल की तुझं लग्न झालं, इव्हन तुला अ, छोटा बेबी सुद्धा आहे.
<laughs>
कारण अ, खूप तुला तुझं वय सुद्धा खूप कमी वाटतं आणि त्यांच्यासाठीही शॉकिंग असेल.
हो.
तर मला तुझी आता तू सांगितलं तर तुझ्या आवडीच्या मुलासोबत तुला लग्न करायचंय हे घरच्यांनीच सांगितलं होतं.
हो. हं.
काय होती लव्ह स्टोरी, काय होती, काय सांगशील त्याबद्दल?
<chuckles> लव्ह स्टोरी जसं मी तुला मगाशी सांगितलं की माझी सुरुवात डान्स पासून झाली. त्यात अ, माझा नवरा हा कोरिओग्राफर होता तेव्हा.
ओ.
आता तो काही लग्नानंतर त्याने ॲब्सोल्युटली सगळं सोडून दिलं. आता का ते मला माहीत नाहीये. <chuckles> सो तो होता कोरिओग्राफर आणि अ, त्याने एक नाटक प्रोड्यूस केलं होतं तेव्हा, जे नाटक मराठी बाणासारखं होतं की ते सगळे अ, सगळ्याच स्टाईलचे, फोक स्टाईलचे सगळेच डान्स प्रेझेंट करणार होतो.
हम्म.
सो त्याच्याकडे आम्ही ऑडिशनला आलेलो. माझा जो ठाण्याचा डान्स ग्रुप होता, आम्ही सगळे त्याच्याकडे ऑडिशनला आलेलो. सो मग तिथेच आमची ओळख झाली आणि मग प्रेम झालं आणि मग अ, असं झालं की त्याच्या घरातले सगळे म्हणायला लागले की मग आता आहेस तर मग लग्नच करून टाका. मग राहिला आता प्रश्न माझ्या घरच्यांचा, तर त्यांना आता कसं सांगायचं? सो मग त- तरी कसंही हिंमत करून मग मी सांगितलं की त्यांच्या घरचं चांगलं आहे वगैरे वगैरे, हे आहे त्यांचं, ते आहे त्यांचं, सो सेटल्ड आहेत असं तेव्हा मी सांगितलं मम्मी पप्पांना. सो त्यांना काय हवं असतं की मुलीचा नवरा सेटल्ड आहे.
येस.
सो त्यांनी म्हटलं की ठीक आहे. आधी थोडाफार विरोध झाला, पण नंतर ऐकलं त्यांनी की ते म्हणाले ओके ठीक आहे, चला करून टाका लग्न.
अच्छा. बरं जान्हवी, तुला या इंडस्ट्रीमध्ये यायचं आहे हे तू आधीच ठरवलं होतंस की या इंडस्ट्रीमध्ये मला यायचं आहे, काम करायचं आहे. आणि ठीक आहे, तुझ्या अ, याच्यामधून अ, म्हणजे तुझा नवरासुद्धा या इंडस्ट्रीमध्ये होता, पहिला होता, आता नाही आहे.
होता, आता नाहीये.
पण अ, असं असतं ना की अ, आपल्या इंडस्ट्रीमध्ये किंवा खूप आधी पण असायचं की अ, लग्न झाल्यानंतर कमी कॅरेक्टर मिळतात किंवा अपॉर्च्युनिटी मिळत नाही वगैरे, तेव्हा तुला अशी भीती होती का की आता लग्न झालंय तर आपल्याला अ, आपल्याला जसं हवंय तसं काही मिळणार नाही असं काही?
आयुष्य संपलं. हां, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली तसंच होतं सगळं की आता लग्न झालं, आता काही नाही होऊ शकत. कारण की तेव्हा अ, विचार करण्याची अ, शक्ती वेगळीच होती लोकांची की अरे आता ही जर लग्न झालेली हिरोईन कोण बघणार आहे, मूल असलेली.
अच्छा.
पण आत्ता नाहीये तसं. आत्ताचं ऑडियन्सच वेगळं आहे, ॲब्सोल्युटली वेगळं आहे. त्यांना तुम्ही काय टॅलेंट दाखवताय, तुम्ही त्यांच्यासमोर कसे प्रेझेंट होतायत, त्याच्यावरून ते तुम्हाला जज करतायत. आत्ताच आत्ताची सिच्युएशन अशी आहे, पण तेव्हा नव्हती. म्हणजे मी अगदीच तुला दहा वर्षांपूर्वीचं सांगेन तर. सो तेव्हा मला असं झालं की आता लग्न झालं, आता झालं संपलं, हाऊस वाईफ, आयुष्य काही घ- घडणार नाही आता ह्याच्या पुढे माझं. कारण की आमच्या अफेअरच्या काळातच माझ्या नवऱ्यानी सगळं डान्स वगैरे तो त्याग केलेला त्याने त्याचा, कारण की तो माझ्या मागे असायचा ठाण्याला येऊन. सो त्याचं डान्स क्लास वगैरे सगळं सुटलेलं. सो आता मी म्हटलं की हा पण डान्समध्ये नाहीये, मग त्याने फॅमिली बिझनेसकडे सगळं लक्ष दिलंय. सो आता मला पण काही चान्स नाहीये त्या ह्याच्यामध्ये परत जाण्याचा वगैरे. पण मग अ, तरीही एकदा ना अ, पेणमध्ये मिसेस रायगड ही एक कॉम्पिटिशन होती.
येस.
सो घरातल्यांनी वगैरे मला जरा फोर्स केला, माझ्या जाऊ वहिनी वगैरे, की जा ना तू कर ना कर ना वगैरे वगैरे. आणि पेण माझं गाव, माझ्या मामाचं गाव माझं. सो मग मी तिथे पार्टिसिपेट केलं आणि मी पहिली आले, विनर झाले त्या.
ओ.
आणि मग मिसेस रायगडचा किताब मला तेव्हा मिळाला. सो मग त्याच्यानंतर जरा मला वाटलं की हा कुछ तो हो सकता है आगे, काहीतरी करू शकते मी आयुष्यात, की उगाच थांबायला नको कुठे.
पण तरीही इंडस्ट्रीमध्ये येणं अजिबात सोपं काम नाहीये. तुमच्या टॅलेंट पाहिजे, तुमचा तुमचे लुक्स पाहिजेत, तुमची थोडीफार ओळख तर हवी, नाही तर तुला माहिती आहे बऱ्याच गोष्टी आपल्याला फेस करायला लागतात.
हं. हो.
टचवूड मला अजूनपर्यंत अशा कुठल्या वाईट गोष्टींचा सामना करावा लागला नाही आत्तापर्यंत तरी. केल झालेलं आहे, पण इतकं त्या टोकापर्यंत नाही कधी काही गेलंय. सो त्याच्यामुळे ती सुरुवात होती आणि मला ती कधीच वाटलं नाही की मी करेन. पण ती तेव्हा मला असं वाटलं की नाही, तर मी मिसेस रायगड झाले म्हणजे मी छान दिसते, माझं बोलणं लोकांना आवडतंय, सो काहीतरी घडू शकतं. मग तिथून मग मी जरा अजून मेंटेन केलं स्वतःला. पण झालं असं की मी मेंटेन वगैरे झाले छान आणि प्रेग्नन्सी, <laughs> मग तर संपलाच विषय संपला. मग प्रेग्नेंट झाले, मग परत गुप असे मी मस्त जाडी हेल्दी वगैरे झाले.
पण अ, मिसेस रायगड मिळाल्यानंतर तुला अपॉर्च्युनिटी मिळायला चालू झाल्या होत्या का? कारण तू आता सांगितलंस की तू तेव्हा प्रेग्नंट राहिली होतीस, तेव्हा तुझ्यापर्यंत काय आलं होतं का तुला हे प्रोजेक्ट करायचं आहे किंवा?
हो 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 नाही नाही नाही, अपॉर्च्युनिटीज अशा नाही आल्या माझ्यापर्यंत. पण एक ऑडिशनचा ग्रुप होता व्हॉट्सअपवर तेव्हा, एक ऑडिशनचा ग्रुप व्हॉट्सअपवर नाही, मे बी फेसबुक तेव्हा आपण जास्त यूज करायचो.
फेसबुक किंवा मेलवरती?
हां, नाही फेसबुकवरती. सो ते ॲड्स येतात ना की ॲक्टर पाहिजेत वगैरे वगैरे.
हं. हो हो.
सो मी तसं कॉन्टॅक्ट करून एक दोन मालिकांसाठी ना ऑडिशन दिलेल्या होत्या, पण फार वाईट ऑडिशन दिलेल्या, कारण की मला अभिनयाचा अ पण येत नव्हता तेव्हा. पण उगाच द्यायचं म्हणून देत, कारण की काहीच कॉन्फिडन्स नव्हता. सो मी तेव्हा दिलेल्या, पण ते काहीच काहीच घडलं नाही. त्याच्यानंतर मी जी मालिका पहिली केली, मी पहिली मालिका केली रुंजी नावाची, स्टार प्रवाहाला लागायची ती.
स्टार प्रवाहावरती.
सो त्या मालिकेत मी मॉप म्हणून काम केलेलं आहे.
अच्छा.
तिच्या चाळीतल्या बायका ज्या हळदी कुंकवासाठी तिच्या घरी येतात, ही सुरुवात आहे माझी.
ओके.
मॉप आर्टिस्ट जे आपण बोलवतो ना आता, ती सुरुवात माझी. ते एक छोटंसं कॅरेक्टर केलेलं मी तेव्हा. पण मग त्याच्यानंतर मी जसं म्हटलं की तुला मी प्रेग्नेंट राहिले आणि मग मग संपलंच सगळं, असं मला झालं. <clears throat> पण जेव्हा ईशान झाला त्याच्यानंतर मग आठ नऊ मे बी हार्डली तो वर्षाचा होत आला असेल, तेव्हा मला एका अल्बम सॉन्गसाठी पहिला फोन आला, जो माझा नारळी पौर्णिमेचं गाणं आहे.
विचार. ओके.
तर ते हिट झालं, ते हिट झालं की लगेच दुसरा अल्बम आला, लगेच तिसरा, मग चौथा, आणि सगळे हिट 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 हिट. म्हणलं नाही मग तो आता परत सुरुवात करायला हवी, आता आता थांबू नये. आणि सगळ्यात महत्वाचं काय असतं, घरच्यांचा सपोर्ट, त्याच्याशिवाय काही नाही.
येस.
एकतर एवढूसं बाळ सांभाळणार कोण, त्यात माझी जाऊ होती, तिने त्याला सांभाळलं, माझी सासू सासरे, माझा नवरा, आताही माझा नवराच त्याला सांभाळतो, <laughs> माझ्यापेक्षा जास्त त्यांची बॉन्डिंग आहे.
बरोबर.
सो ह्या सपोर्टशिवाय काही शक्य नाही. आपण आपल्यात कितीही टॅलेंट असू दे, आपण कितीही सुंदर असू दे, सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण सपोर्टशिवाय काही घडू शकत नाही आयुष्यात.
येस. नक्कीच, म्हणजे ईशानचा पायगुणच बोलायला लागेल कारण त्याच्या.
खरं आहे. मी कायम मी ना कधी विचार करते ना की ना हे सगळं मे बी ना ईशान झाल्यानंतरच घडणार होतं, त्याचा पायगुणच आहे माझा, मला लकी येतो, माझा लकी चॅम्प आहे. <laughs>
ओके, आताच तू सांगितलंस की मॉपपासून तुझी सुरुवात झाली रुंजीच्या मालिकेपासून.
येस येस हो.
पण कसं असतं की मॉप करतेस आणि त्याच्यानंतर मग तुला पुढे यायचं आहे, फ्रंट यायचं आहे किंवा कॅरेक्टर रोल वगैरे करायचं आहे, तेव्हा लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन कसा होता? कारण प्रत्येक वेळेला ज्युनियर आर्टिस्टला तुलाही माहिती आहे की कसं ट्रीटमेंट दिली जाते.
कसं ट्रीट, हो हो, मी सगळं सहन केलेलं आहे, सगळं.
सो ती फेस कशी होती तुझी?
फार वाईट खरं तर. पण काय ना, ते सगळं नवीनच होतं ना तेव्हा. तेव्हा कळायला लागलं की नाही, मॉब आर्टिस्टना असंच ट्रीट केलं जातं. सो कधी तू माझ्या भाग्याच्या पण सेटवर आला असशील, असं काही मंगळागौर वगैरे असेल तर जेव्हा त्या मॉब आर्टिस्ट जेव्हा येतात ना, मला खूप रिस्पेक्ट आहे त्यांच्याबद्दल, कारण की मी ते केलेलं आहे.
केलंय त्या प्रोसेसमधून आलेस तू.
येस, त्या प्रोसेसमधून मी गेलेली आहे. सो जेवढी रिस्पेक्ट ऍक्टरला मिळते ना, तेवढी त्यांना नाही मिळत. सो मला मी खूप प्रत्येक मॉब आर्टिस्ट जेव्हा येतात ना, तेव्हा मी स्वतःहून त्यांना विचारायला जाते, तुम्ही जेवलात का, तुमची बसण्याची सोय झाली ना, तुम्हाला काही हवंय का, मी सांगू का स्पॉट दादांना. ही मी खूप चौकशी करते सगळ्यांची, कारण की काय ना, आपण ज्या गोष्टीतून गेलो गेलेलो असतो तर आपल्याला तो एक्सपिरियन्स असतो की कोण कसं वागतं, कोण कोणाला काय ट्रीट करतो आणि कसं वागल्यामुळे कोणाचा मोरल डाऊन होतो, कुठला कॉन्फिडन्स जातो.
हो.
एखादा आर्टिस्ट जरी म्हणाला ए बाजूला हो चल, गेला ना कॉन्फिडन्स संपला, आपण कॅमेरासमोर उभंच नाही राहू शकत.
हो, तेही हर्ट होतं त्याला.
पण तो जर आपला आर्टिस्ट जर असेल, को आर्टिस्ट, त्याने जर आपल्याला सपोर्ट केला तर तो माणूस नक्कीच एखादा चांगला सीन देऊ शकतो. भलेही तो मागे उभा असणारा माणूस पण तितकाच महत्वाचा आहे जेवढा तुमचा मेन आर्टिस्ट महत्वाचा आहे.
येस, कारण ती अख्खी फ्रेमच महत्वाची असते.
एक्झॅक्टली, ती फ्रेम महत्वाची. त्या फ्रेम शिवाय नुसता एक ऍक्टर बोलून काय फायदा नाही.
नाही.
ती रियालिटी क्रिएट करण्यासाठी तुम्हाला त्या सगळ्यांची गरज आहे. त्याच्यामुळे तुम्ही एकट्याने काही नाही करत, ते सगळे मिळून करतात.